सर्वत्र गणेश विसर्जनाचा उत्सव पार पडला, पण काही ठिकाणी या उत्सवाला गालबोटही लागलं आहे. गणेश उत्सवा विसर्जनादरम्यान काही ठिकाणी दुर्घटना घडलेल्या आहेत. गुजरातमधील अशाच एका दुर्घटनेचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. गणेश भक्त बाप्पाचं नको त्या पद्धतीने विसर्जन करायला गेले आणि असं गणेश विसर्जन त्यांच्या अंगाशी आलं. गणेश विसर्जनादरम्यान त्यांच्यासोबत भयंकर घटना घडली. इथल्या वडा तलावात गणेश मूर्तीचं विसर्जन केलं जात होतं, त्यावेळी मोठी दुर्घटना घडली. बाप्पाचं पाण्यात विसर्जन केलं जात असताना 5 जण जखमी झाले आहेत. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की क्रेनच्या मदतीने काही लोक तलावात गणेश विसर्जन करायला गेले. त्याचवेळी क्रेनचा बेल्ट तुटला आणि क्रेन अनियंत्रित होऊन ती पडली. क्रेन पलटी झाल्यामुळे त्यावर बाप्पांची मूर्ती विसर्जन करणारे लोकही पाण्यात पडले. या घटनेत 5 जण जखमी झाले आहेत. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. नको त्या कारणांमुळे अशा प्रकारच्या घटना आजकाल घडतच चाललेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.